नमस्कार, मी ऋषिकेश अविनाश धायगुडे पाटील, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा खंडाळा तालुका अध्यक्ष. मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामार्फत लोकशाहीचा अधिकार दिलाय आणि आपल्या मतातून आपल्याला भविष्यातला योग्य तो लोकप्रतिनिधी आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघासाठी निवडायचा आहे. आणि आपण सर्वांनी आपला महाराष्ट्र कसा प्रगतीपथावर जाईल यासाठी सर्व तरुण बांधव, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि या ठिकाणी विनंती करून मी.